नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग जिल्हा परिषद गटात उच्च शिक्षित सोनिया सुखदेव कांबळे यांच्या उमेदवारीला मोठा प्रतिसाद. बेडग जिल्हा परिषद गट अनुसूचित जाती महिला राखीव मतदारसंघातून सोनिया सुखदेव कांबळे या उच्च शिक्षित तरुणी इच्छुक आहेत. सोनिया सुखदेव कांबळे यांचे शिक्षण MA राज्यशास्त्र या विषयात झालेले आहे. त्यांचे वडील सुखदेव कांबळे हे सुद्धा MA B.Ed झालेले आहेत. त्यांचे वडील सध्या सेवानिवृत्त शिक्षक आहेत. श्री सुखदेव कांबळे हे लहानपणापासूनच सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. सरांच्याकडून अनेक सामाजिक कार्य, सामाजिक संघर्ष, प्रबोधनात्मक कार्य पार पडलेले आहेत. याच जोरावर सन 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये बेडग जिल्हा परिषद मतदारसंघातून श्री सुखदेव कांबळे यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी देण्याचे कबूल केले होते, पण ऐनवेळी त्यांच्या उमेदवारी न मिळाल्यामुळे श्री सुखदेव कांबळे यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. 2017च्या निवडणुकीमुळे श्री सुखदेव कांबळे सर यांची बेडग, नरवाड, विजयनगर, मल्लेवाडी या गावात चांगलीच ओळख आहे. शिवाय मतदारांचा त्यांना वाढता पाठिंबा आहे. 2017च्या बेडग जिल्हा परिषद गटात श्री सुखदेव कांबळे सर यांनी घेतलेल्या मतांच्या बेरजे इतक्याच फरकाने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते. तेव्हापासून आजपर्यंत श्री सुखदेव कांबळे यांचे भारतीय जनता पार्टीबरोबर संबंध चांगले आहेत. याच गोष्टीचा विचार करून श्री सुखदेव कांबळे सर यांनी आपली मुलगी सोनिया सुखदेव कांबळे हिला या मतदारसंघात जनसेवेसाठी उतरवली आहे. सोनिया सुखदेव कांबळे यांनीही सामाजिक कार्याची आवड जोपासली आहे. शासन आणि प्रशासनामध्ये जाण्याची तयारी आहे. आपल्या वडिलांचा सामाजिक कार्याचा वसा पुढे घेऊन जाऊन आपल्या मतदारसंघाचा व तळागाळातील लोकांचा पूर्णपणे कायापालट करण्याचे ध्येय सोनिया कांबळे यांनी बाळगले आहे. 2017च्या बेडग जिल्हा परिषद गटाची हुकलेली संधी सध्या आपल्या मुलीच्या रूपाने 2026मध्ये मिळावी हेच श्री सुखदेव कांबळे सर यांचे स्वप्न आहे. बेडग, नरवाड, विजयनगर, मल्लेवाडी या गावात श्री सुखदेव कांबळे सरांची चांगलीच पकड असल्यामुळे भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मुलीच्या उमेदवारीबद्दल सकारात्मक विचार करून एक संधी द्यावी अशी मतदारसंघात चर्चा आहे.